बुऱ्हाणपूर येथील जिल्हाधिकारी कार्यालय इथं महाराष्ट्र मध्यप्रदेश सीमेवर प्रवाशांना होणाऱ्या गैरसोयीबाबत बैठक घेतली. जळगाव जिल्ह्यातून बुऱ्हाणपूर जाणाऱ्या दुचाकी व चारचाकी वाहनांची महाराष्ट्र मध्यप्रदेश सीमेवर मध्यप्रदेश पोलीस मार्फत अडवणूक होऊन त्रास देण्यात येत असल्याबाबत अनेक तक्रारी केंद्रीय राज्यमंत्री श्रीमती रक्षाताई खडसे यांच्याकडे आल्या असता आज बुऱ्हाणपूर येथील जिल्हाधिकारी कार्यालय इथं केंद्रीय राज्यमंत्री श्रीमती रक्षाताई खडसे यांनी आमदार श्रीमती अर्चना दिदी चिटणीस यांच्यासह बुऱ्हाणपूर पोलीस अधीक्षक श्री देवेन पाटीदार, उपजिल्हाधिकारी श्री वीरसिंग तसेच संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांची बैठक घेऊन तक्रार केली. यावेळी केंद्रीय राज्यमंत्री श्रीमती रक्षाताई खडसे महाराष्ट्र राज्यातील वाहनधारक व प्रवाशांना होणाऱ्या त्रासाची माहिती देऊन यावर तात्काळ सुधारणा करण्याबाबत सूचना केल्या. यावर लवकरात लवकर योग्य ती कार्यवाही करण्यात येईल असं आश्वासन देण्यात आले. DSP news live Jalgaon जिल्हा प्रतिनिधी जितू इंगळे.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.